Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं सहा जुलै रोजी राहुरी शहरामधील लक्ष्मी गॅस एजन्सी आणि गाडगे महाराज शैक्षणिक संकुल यांच्या संयुक्त विद्यमानं प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली आहे. भारत पेट्रोलियमचे राहुरी शहरामधील लक्ष्मी गॅस एजन्सी आणि श्री गाडगे महाराज शैक्षणिक संकुल यांच्या संयुक्त विद्यमानं सहा जुलै रोजी राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेत. सुरक्षित भारत सुंदर भारत या सदराखाली सदर विद्यार्थ्यांनी विविध स्वच्छतेबाबत घोषणा दिल्या आहेत. सकाळी राहुरी शहरामधील बिरोबानगर कोर्ट परिसर आदी भागामध्ये विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून जनजागृती केली आहे. याप्रसंगी शाळेचे शिक्षक किरण पवार, निलेश कमखेडेकर, सुदाम दिघे, संजय सूर्यवंशी, गॅस एजन्सीचे निलेश लांडगे आणि इतर सहकारी या ठिकाणी हजर होते. प्रभात फेरी संपल्यानंतर एजन्सीच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.